त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका.
मस्तकही पायावरी.
या वारकरी संतांच्या.
असो नसो भावालो तुझिया ठाया.
कृपादृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
सेवे लागी
सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा.
अहो
स्वामी तुकया देवा यावर न करावा अवेला.
काय माझी वाणी मानिल्या संतासी.
चितवी रंगासी आपुलिया.
नमो त्या गणेशाने गौरी हराला.
घोरवासिनी
सती रेणुकेला. उधाजी बलखंडे कृष्णनाथा.
नमस्कार माझा प्रभू एकनाथा.
परमात्मा परब्रह्म हा मंत्र गावा. भागवत एकादशी नित्यनेम ठेवा. काशीपुरी कीर्ती मुडाण्यात आता.
नमस्कार माझा प्रभू एकनाथा.
गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय.
सच्चिदानंद रूपा विश्वापती देतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान
भगवान की जय. मौली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
गुरुवर्य हरी
महाराज की जय.
श्री संत एकनाथ
महाराज की जय.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी।
हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान.
चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह ग्रामदेवता हनुमंतराया श्री भोलेनाथाच्या कृपेने, श्री संत बलकंठी महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आणि तिच्या दरबारामध्ये आहे आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान कृपा अंकित म्हणजे श्री संत एकनाथ महाराज आणि यांच्याच कृपेमुळे सर्व काही चालू आहे. आज कथेचा पहिला दिवस आणि संपूर्ण सातही दिवस या सर्व संत महंतांच्या कृपाआशीर्वादाने निर्विघ्नपणे ही कथा त्यांच्या कृपाआशीर्वादाने पार पडणार आहे. म्हणून उपस्थित माता भगिनी, पुरुष वर्ग, बालगोपाळ यांच्या चरणावर नतमस्तक होऊन या कथेला सुरुवात. श्री संताची पायी माता चरणावरी
साष्टांग हे करी दंडवत.
ज्या ठिकाणी हा भागवत ग्रंथ लावला जातो, काही ग्रंथ मोक्ष अपेक्षित आहेत, काही ग्रंथ फल अपेक्षित आहेत आणि काही ग्रंथानं तुम्हा आम्हाला जगायचं कसं हे शिकवत असतात. आणि महापुराण असणारा हा भागवत ग्रंथ, तर या ग्रंथातून फल नाही, पण तुम्ही आम्ही आपल्या जीवनातून मरणाची भीती दूर हो, आपण गेल्यानंतर तुम्हा आम्हाला मोक्ष प्राप्त व्हावा या ठिकाणी हा ग्रंथ असतो. ज्या ठिकाणी हा ग्रंथ आहे त्या ठिकाणची वेली, पाषाण, वृक्ष सर्व काही त्या ठिकाणी आनंदमय वातावरण होत असतो. तो हा ग्रंथ नसून हा साक्षात श्रीकृष्ण आहे. आणि याच ग्रंथाच्या माध्यमातून तुमचा आमचा आपल्याला उद्धार करायचा आहे. प्रत्येक माणूस जन्माला आला आणि जन्माला येऊन एक दिवस हे सर्व मृत्यूलोक सोडायचं आहे आणि स्वधामाला अंत्य आपल्या निजधामाला जायचं आहे.
पण प्रत्येकच व्यक्ती मरणार आहे, पण प्रत्येकच व्यक्तीला मरणाची भीती आहे. मरणाची जरी भीती असेल पण प्रत्येकालाच मरायचं आहे. या अनुसंधाने राजा परीक्षितीला शुक महाराज 7 दिवस कथा सांगून त्याच्या संपूर्ण जीवनाची व्यथा आहे ही व्यथा कमी करतात. गोपाल कृष्ण
भगवान.
हे भागवत शास्त्रांनी मंगलचरण 1, मंगलचरण 2. सुरुवातीला शुक महाराजांनी या भागवताचं महात्म्य सांगितलं की या ग्रंथातून तुम्हाला जरी काही नाही फळ मिळालं पण निश्चित मोक्ष मिळतो. कारण राजा परीक्षितला फक्त 7 दिवस उरले होते आणि 7 दिवसामध्ये या राजाला शुक महाराजाची संगत लागली. शुक महाराजाला शरण गेले आणि शरण गेल्यास संपूर्ण असणारी जे व्यथा होती, भीती होती, ही भीती नाहीशी झाली. गोपाल कृष्ण भगवान. या सुरुवातीच्या कथेमध्ये गुरु महाराज कथा सांगत असताना सांगायचे, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य. तुम्ही आम्ही सूक्ष्म जीव आहो आणि हा जीव या ठिकाणी जन्माला आला. जन्माला आल्यामुळे या जीवाला भक्ती फार महत्वाची आहे. मग भक्ती म्हणजे काय? या ठिकाणी नवविधा भक्ती सांगितल्या. मग कोणी आत्मनिवेदन करल, कोणी समर्पित करल, नाही का, कोणी अर्चन करल, कोणी दास्य करल, पण कोणी श्रवण भक्ती करल, ज्या जसं जमल अशी प्रत्येकाला भक्ती करायची आहे. पण भक्ती करत असताना तुम्ही आम्ही जे तुकोबारायाने सांगितले ते फार महत्वाचे आहे. कारण तुकोबाराय म्हणजे हीच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसारा.
हीच थोर भक्ती आवडते देवा, हीच थोर भक्ती आवडते देवा.
हीच थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया, माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले आनंदे तैसेची राहावे, ठेविले आनंदे तैसेची राहावे, ठेविले आनंदे तैसेची राहावे.
हीच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. या अर्थी तुकोबाराय सांगतात की हे तर थोर म्हणजे मोठी आहे. याचा अर्थ मोठी आहे म्हणजे कोणीतरी लहानी भक्ती आहे किंवा लहान आहे का? म्हणून लहान भक्ती म्हणजे कोणती की तुम्ही आम्ही संसारिक लोक मंदिरात गेल्यानंतर ते नळ बंद करावं चालू आहे शिंदे. संसारातला आपण भगवंतापाशी गेल्यानंतर काहीतरी अपेक्षेनं जात असतो, कारण तुमच्या आमची निरपेक्ष भक्ती नाही, काहीतरी मिळाव या अपेक्षेनं आपण भक्ती करतो. म्हणजे संसारातली काहीतरी इच्छा करते, त्या संसाराची भक्ती म्हणजे लहान भक्ती म्हणतात. आणि जे तुकोबारायने जो सांगितले ते म्हणजे निस्साम किंवा निस्वार्थी, कोणताही कार्य करत असताना फलाची अपेक्षा न करता अशी भक्ती केल्या जाते, निस्वार्थी अशी भक्ती म्हणतात. तुम्ही आम्ही सकाळी उठल्यापासून काही काम करू द्या, स्वार्थाशिवाय कोणतंच काम करत नाही. मग देवालय असो, संसारातले काम असो, कोण्या पाहुण्याच्या घरी जायचं, पण स्वार्थ आहे. मग तुकोबारायाने आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, जाळोनी संसार बसलो अंगणी. आणि भगवंताला जे अपेक्षित भक्ती आहे हे अपेक्षित भक्ती केली आणि इतकंच नाही, 18 संतांनी ते भक्ती आपल्या जीवनामध्ये आचरणात आणली. नाही का? मग भक्तीनंतर ज्ञान तुम्हाला आम्हाला आपोआप प्राप्त होत असते. एकदा का या जीवाला भक्त, हे जीव भक्त झाला की ज्ञान आपोआप येते. कारण ज्ञान फार महत्वाचं आहे, नुसतं भक्ती करून चालत नाही. आपण एखादा जर भक्त झालो, एखाद्या देवाचा साधक झालो, त्या देवाची किंवा या जीवाची माहिती राहणं, ज्ञान राहणं फार गरजेचं आहे. बरं, ते ज्ञान असं नाही, नाथ महाराजांनी सांगितलं ते ज्ञान असं राहू दे की भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेम विन ज्ञान नको, भक्ती प्रेम विन ज्ञान नको देवा. संकल्पाची माया संसाराची, संकल्पाची माया, संकल्पाची माया संसाराची, संकल्पाची माया संसाराची, ठेविले आनंदे प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझे. प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमा विन नाही समाधान. रांडीविने जीवी शिणगार पै केला, प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा.
प्रेमाविन झाला ज्ञानी
किंवा एका जनार्दनी प्रेम आती घोड अनुभवते सुरवर जाणते.
सुरवर जाण,
आम्हाला हे प्रेम अति गोड आहे, पण ते कोणतं ज्ञानी असून माणसाला अहंकार नसणे. कारण ज्ञान आहे पण माणसाला जर त्या ज्ञानाचा अभिमान जर असला तर ते ज्ञान उपयोगाचं येत नाही. जसं सांगितलं, नवल अहंकाराची गोटी विशेष लागे सज्ञानापाठी, झोबे अज्ञानाच्या कंठी नाना संकटी करून या.
विशेष लागे सज्ञानाच्या पोटी, नाना संकटी
की ते अज्ञानाला अभिमान असल्यावर ते प्रेमाविन ज्ञान कामी येत नाही. म्हणून भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझे.
त्या माझी.
मग ज्ञान का गरजेचं आहे की हा जीव अनाथ आहे आणि या अनाथ जीवाला सनाथ करायचं जर असेल, मग या भक्तीच्या माध्यमातून, ज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला त्या भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे. हा तुम्ही आम्ही बसलेले सगळेजण देव भेटावे प्रत्येकाला वाटते, पण आपण देवाच्या घरी जावं असं वाटते का? नाही. देवाच्या घरी जाणं म्हणजे मरणे, पण देव आपल्या घरी यावं वाटते. जसं सांगितलं, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे वैकुंठ भुवनी फरके.
फरके.
मग त्या भगवंताच्या नामानं, नामामुळं, नाम धारण केल्यामुळं तुम्ही आम्ही वैकुंठ भवनात म्हणजे वैकुंठापाशी म्हणजे भगवंतापाशी राहतो. मग भक्ती, ज्ञान आणि वैराग्य. मग वैराग्य म्हणजे गुरु महाराज सांगायचे की जे वस्तू आपल्यापाशी आहे हिचा लोभ न करणे, जे वस्तू आपल्यापासून लांब गेली तिचा मोह न धरणे. पण संसारिक जीवाला तुम्हा आम्हाला प्रत्येक वस्तूचा मोह असतो, पण त्या मोहामुळं लाभ होते, लाभामुळं पाप घडत असते. कारण या जीवाला आपल्या ज्या वातावरणात आपण परिसरात राहतो, नसणारी वस्तू ही आपली आहे असं आपल्याला भासते. वास्तविक पाहता आपलं काहीच नाही. गुरु महाराज सांगायचे, हा जो मुक्त आहे, पण मुक्त असणारा जीव बंधनात पडला, होता मुक्त पण बळीची झाला बद्ध. की जन्मल्याबरोबर या जीवाला माय नाही, बाप नाही, बहीण नाही, भाऊ नाही, मावसा नाही, मावशी नाही, काका नाही, काकू नाही, आप्त बंध सखे सजन सेवे कोणीच नाही, जीव अनाथ आहे. जीव जन्माला आला, त्याला काही न कळल्यामुळं माईनं आपलं स्तन त्याच्या मुखात घातलं, त्याला दूध पाजलं. कालांतरानं त्या मुलाला डाळीचं पाणी, भाताचं पाणी चारू चारू मोठं केलं आणि त्या जीवाला संपूर्ण आपले हे तुझे काका, हे तुझे मामा, हे तुझे बाबा, हे तुझे मावशी, हे तुझे आत्या, हे संपूर्ण नाते त्या जीवाला शिकवले. तुम्ही आताही पहा, जीव झाल्याबरोबर जीव अमानिक आहे, त्या जीवाला नाव नाही. जीव हा मुक्त आहे, त्याला नाव नाही. नाव जरी नसल पण त्या जीवाचं आपण बारशाला नाव ठेवतो, त्याचा आपण बारसं करतो. मग त्या जीवाला नाव ठेवल्यानंतर नावानं तो जीव ओळखल्या जातो, नाही का? तुम्ही आताही पहा ना, हे जीव कसा आहे, प्रत्येकाच्या अंतःकरणात जीव आहे. कारण जीव आहे म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी बसून आहोत. नसल तर आपण बसत नव्हतो, राहत सुद्धा नव्हतो. आहे, पण या जीवाला म्हणजे या शरीराला अमुक अमुक नाव असं दिलं आणि त्या नाव हाक मारले की आपण ते माणूस जवळ. वास्तविक पाहता तुम्ही आम्ही देव आहोत. इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती हे देव आहेत. पण देव जरी असले पण मायेचा आश्रय घेतल्यामुळं प्रत्येकाला वाटतं मी माणूस आहो, मी मानव आहो. गोपाल कृष्ण भगवान,
भगवान की
श्री कृष्ण गोविंद.
हरे मुरारी, हे नाथ.
नारायण वासुदेव. हरे मुरारी.